आढावा बैठकीचं काम मी थोडक्यात सांगाल, मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण आमच्या भगिनींना आणि बराच वेळापासून ते थांबतायत, थोडी आता गडबड सुरू झाली, त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही. त्या हत्ती मात्र या राजाचा विजय घडवून दाखवायचा. तो हत्ती एवढा पराक्रमी होता, एवढा शूरवीर होता की त्या हत्तीला सातत सातत्यानं लढाई अशी वाटायची. लढाई आली की तो तिला वय वयोवृद्ध झाला, घेऊन जायचं. आता याचं काही काम राहिलं नाही, म्हणून राजाने काय केलं, तो हत्ती आता वयोवृद्ध झाल्यामुळे नवा हत्ती घेतला, नव्या हत्यासोबत फिरायला लागला. आणि एके दिवशी राजाचं या हत्तीवर प्रचंड प्रेम होतं, खूप प्रेम होतं. राजा दिवस रात्र त्याची चौकशी करायचा, विचारायचा. पण त्या हत्तीला असं वाटलं आपलं वयमध्ये गेला आणि दलदलीत गेल्यामुळे तो फसला. पाणी पिण्याच्या हिशोबाने गेला, तो दलदलीत फसला आणि फसल्यानंतर त्याला तिथनं बाहेर निघता येईना. प्रचंड फसला, कारण आता ती ताकद नाही, तो जोश आता राहिला नाही, का तो आता वयोवृद्ध झालेला आहे, शरीर तेवढी साथ देत नाही. मग अनेक ही गोष्ट राजा म्हणत
संघटनेत वाटतो. यानंतर काही महिला पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती करायची आहे, ती करून घेऊ. ती झाली की कार्यक्रमाची
सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्याणराव आखाडे साहेब यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये सावता परिषदेच्या वतीनं जिल्हा आढावा बैठक होतीये. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिल्ह्याची आढावा बैठक संपन्न झाली आणि या जिल्हा आढावा बैठकामध्ये आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये
सर्वांना विनंती आहे, कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये.
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर सावता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळाला नाही आणि महाराष्ट्रातल्या माळी समाज जे काही या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत त्यांना जर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय मिळाला नाही तर आमची savta Parishad विद्रोहाची भूमिका घेईल आणि स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या तयारीमध्ये आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये किती माळी समाजाचे उमेदवार इच्छुक आहेत?
या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या या शहरामध्ये दहा जागा ह्या सावता परिषदेच्या वाट्याला दिल्या पाहिजेत अशी आमची प्रामुख्यानं पक्षाकडे मागणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा त्यावेळेला देखील आम्हाला योग्य पद्धतीचा वाटा जर त्याच्यामध्ये नाही देण्यात आला तर त्यावेळेला सुद्धा आम्ही वेगळी भूमिका घेण्या घेणार आहोत.
पण आता ओबीसी समाजामध्ये बऱ्याच जाती आहेत, फक्त माळी समाजाच्याच दहा जागा पण आहेत.
हो, आता ओबीसी मध्ये अनेक वेगवेगळ्या जाती आहेत, त्या सगळ्या जातींनाच न्याय मिळाला पाहिजे ही आमची देखील भूमिका आहे. या ओबीसीच्या एकूण समूहामध्ये माळी ही एक प्रामुख्याने मोठी जात आहे. ज्या ठिकाणी समूह जास्त असेल त्या ठिकाणी निवडणुकीला विजयी होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं त्या ठिकाणचा विचार करून तशा पद्धतीची जागा द्यावी किंवा असं बी आमची भूमिका आहे, आमच्या ओबीसीच्या असल खऱ्या ओबीसीला जर तशा पद्धतीची जागा देण्यात आली तर savta Parishad त्यांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणाने उभं राहील.
आता कुणबी आता ओबीसी मध्ये आले तर तुमचे प्रतिस्पर्धी वाढलेले आहेत, तर त्या त्या दृष्टिकोनातून तुम्ही कसं बघाल?
नाही, आम्ही कुणाला प्रतिस्पर्धी म्हणून पाहत नाही. आम्ही आमच्या ओबीसी प्रवर्गामध्ये आम्ही आमची कोणाची स्पर्धाही नाही. आमच्या आमची लढाई ही आमच्या आरक्षणाच्या संरक्षणाची आहे आणि आमच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी जे जे कुणी असतील आम्ही त्यांच्या सोबत आहे.
आज आढावा बैठकीच्या माध्यमातून समाजाला काय संदेश देणार?
आम्ही आढावा बैठकीच्या माध्यमातून समाजाला आमचं सांगणं आहे की उद्या कुठलीही निवडणूक असेल किंवा कुठलंही आंदोलन असेल, समाज म्हणून आम्ही आमचे गटतट विसरून एकत्र आलो पाहिजेत. माळी समाज आणि शाखाभेद विसरून एकत्र आलो पाहिजेत. आपण सर्व एक आहोत या भावनेतनं जर आम्ही एकत्र आलो तर उद्या कुठलीही लढाई असेल ती जिंकायला सोपी जाते. आणि या आढावा बैठकीच्या माध्यमातून आमच्या इथल्या शासनाला आणि प्रशासनाला आम्ही एक मागणी केलेली की पैठण आणि छत्रपती संभाजीनगर हा रस्ता महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेला आहे, त्यामुळे या रस्त्याला देखील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले मार्ग असं नाव पैठण आणि छत्रपती संभाजीनगर या रस्त्याला द्यावं अशी आमची या माध्यमातून मागणी. आज सावता परिषदेच्या या आढावा बैठकीला मी प्रधान महासचिव म्हणून मार्गदर्शनासाठी उपस्थित होतो. माझ्यासोबत सावता परिषदेचे प्रदेशाचे उपाध्यक्ष शिवानंद झोरे, युवा आघाडीचे प्रदेशाचे अध्यक्ष प्रवीण गाडेकर, आमच्या महिला आघाडीच्या प्रदेशाच्या उपाध्यक्षा शारदाताई कोथिंबिरे, या मराठवाड्याचे विभागाचे मुख्य संघटक रामदास शेळके मामा, विभागाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब वाघमारे, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष बाबासाहेब जाधव, साईनाथजी जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष विलास ढंगारे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय रोहिणीताई काळे, आमच्या जिल्हा कार्याध्यक्षा आशाताई गायकवाड, यासोबतच जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित.
संघटना आहे. savta Parishad सव्वीस जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे साहेब यांनी ही संघटनेची स्थापना केलेली आहे. याच्या ह्या संघटनेमध्ये युवा नेते, युवा पदाधिकारी, महिला आघाडी आणि भरपूर पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर संभाजीनगरची savta Parishad ही मोठ्या संख्येने कार्यरत आहे. मी शारदा ताई अशोक कोथिंबीरे, savta Parishad प्रदेश उपाध्यक्ष, संभाजीनगर.
समाजकार्यासाठी समाज संघटन हे ब्रीद घेऊन कल्याण काका आखाडे यांनी सावता परिषदेची स्थापना केली आहे आणि त्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना आज समाजामध्ये एक योग्य ते मान मिळालेला आहे. आणि आम्ही छत्रपती संभाजीनगर साठी म्हणजेच इथली महिला आघाडी नक्कीच खूप सक्षम करू आणि काहीतरी वेगळं करून दाखवू.
श्री राजीवजी काळे यांनी आपल्यासाठी एवढा वेळ दिला आणि योग्य ते मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचे आभार मानते. त्यानंतर आपले सर्व पदाधिकारी आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते आणि कार्यक्रम संपला. सर्वांनी.
राज्यसभेवर गव्हर्नमेंट आढावा आहे, त्याचं निमंत्रण कल्याण काकांना आणि राजीव भाऊला द्यायचं आहे, डॉक्टर साहेबांना, आणि त्यांना तो पुस्तक द्यायचंय गव्हर्नमेंट, तर त्यांनी स्वीकार करावी.
त्यानंतर जिल्हा सचिव
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
कविताताई गरवर, तालुका महासचिव. यानंतर आणि
संत शिरोमणी संत की जय, समता महाराज की जय, समता महाराज की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.